जागो रे, देखो रे, दुनिया ए देखो रे.
या पावसाळा ऋतूच्या दरम्यान आपण बरेचसे वॉटरफॉल एक्सप्लोअर केले, काही प्रसिद्धीस आलेले, काही कमी नामांकित असलेले. तर माझी जी पहिली चॉईस होती ती कमी नामांकित असलेल्या वॉटरफॉलला होती आणि मी ते तुम्हाला दाखवले. हळूहळू जसा जसा मान्सून ओसरतोय तसं तसं आपण प्रसिद्ध असलेले वॉटरफॉल बघण्यास सुरुवात केलेली आहे. त्याच्या पाठीमागचं एकमेव कारण असं की जे खूप सारे प्रसिद्ध धबधबे आहेत तिथे बऱ्याचदा जेव्हा पावसाचं प्रमाण वाढतं तर तेव्हा बंदी घातली जाते आणि मला असं नको हवं होतं की जिथे मी जातोय आणि तिथे माझी ट्रिप स्पॉईल होते, कारण की तिथे बऱ्याच पाण्याचा प्रभाव असल्याने तो धबधबा बंद आहे. तर या कारणामुळे मी कमी प्रसिद्ध <clears throat> असलेले धबधबे जे आहेत ते पहिल्यांदा एक्सप्लोअर केले आणि आत्ता जसा मान्सून ओसरतोय तसा मी प्रसिद्ध असलेले धबधब्यांना भेट देतोय. तर टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण आलेलो आहोत one of the dangerous waterfall in Maharashtra called Kalu धबधबा, kaluwaterfall. सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या व्लॉगला. तर हे हाय हॅलो नमस्ते, माझं नाव आहे आशिष आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आज आहे 23 सप्टेंबर सोमवार आणि आज असं काहीसं वातावरण झालेलं आहे. मी कायम म्हणजे तारीख वगैरे सांगत असतो, याच्या पाठीमागचं एकच कारण असतं की ज्यांना कुणाला हा व्लॉग बघितल्यानंतर इथे यायची इच्छा होते तर त्यांना समजलं पाहिजे की वातावरण कसं आहे. तर आत्तापर्यंत तरी आकाश मोकळं आहे, साफ आहे, अजून कुठल्याही पावसाची भनक इथे लागत नाही आहे. बट we never know, कारण आपण जंगल भागामध्ये आहोत, फॉरेस्ट एरियामध्ये आहोत आणि इथे कधी काय होईल याचं काहीच सांगता येत नाही. तर आता मला असं वाटतं आपल्या व्लॉगला सुरुवात झालेलीच आहे, तर आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया. सुरुवातीपासून सुरुवात करणं फार गरजेचं आहे. माझ्या पाठीमागे जो तुम्हाला रस्ता दिसतोय, जर तुम्ही पुण्यावरून येणार असाल तर माळशेज घाट उतरल्यानंतरून सर्वप्रथम तुम्हाला ही जी स्क्रीनवरती ग्रीन कलरची कमान दिसते आहे, हिरव्या रंगाची कमान, तर त्या कमानीच्या तुमच्या उजव्या हाताने वळायचं आहे, म्हणजे त्या कमानीच्या आतमध्ये जायचं आहे. तेव्हा तुम्हाला त्याचं बेस विलेज तिथबी म्हणून येईल. तिथबी नावाचं हे गाव आहे, ते त्याचं बेस विलेज आहे. आणि जर आपण असं पाठीमागे फिरलो आणि हा जो पाठीमागचा रस्ता दिसतोय हा मुंबईचा रस्ता आहे. जर तुम्ही या रस्त्याने येणार तर तुमच्या डाव्या हाताला ती हिरवी कमान दिसेल आणि त्या हिरव्या कमानीतून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे, तेव्हा तुम्ही तिथबी नावाच्या एका बेस विलेजमध्ये जाऊन पोहोचणार. आता आपण पहिली नदी क्रॉस केलेली आहे आणि त्या नदीच्या 20 मीटर, फक्त 20 मीटर पुढे आल्यानंतरून एक फाटा फुटतो जो माझ्या पाठीमागे आहे, तिथे काटे टाकलेले आहेत, म्हणजे आपल्याला तिकडे नाही जायचं आहे. तर आपल्याला आपण जिकडून येतो त्या नदीकडून तर आपल्याला डाव्या हाताने जायचं आहे, म्हणजे आपला जो डावा हात असेल तिकडे टर्न घ्यायचा आहे आणि तिथून सरळ सरळ रस्ता आहे, म्हणजे तुम्ही भटकणार नाही, काही नाही काही नाही. बऱ्याच जणांची गफलत अशी होते की सावरणे गावामध्ये ते आल्यानंतरून सावरणे गावालाच ते बेस विलेज समजतात आणि तिथे पार्किंग बाईकची करतात किंवा गाडीची करतात आणि तिथून चालत येतात. मग त्यामुळे काय होतं की सावरणे गावात बाईक किंवा कार पार्किंग केल्यानंतरून तुम्हाला जवळपास हा ट्रेक 5 ते 6 किलोमीटरचा पडतो. तर यामुळे आपल्याला सावरणे गावात कुठल्याही प्रकारची पार्किंग न करता किंवा कुठलीही आपल्याला महाराष्ट्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी अडवलं तर आपल्याला तिथे पार्किंगची <clears throat> पावती फाडून थोडंसं पुढे यायचं आहे आणि तिथे थोडंसं पुढे आल्यानंतरून 2 किलोमीटरवरती तुम्हाला तिथबी नावाचं एक बेस विलेज लागेल. हे या काळू वॉटरफॉलचं खरं खुरं बेस विलेज आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सावरणे गावाला जास्त प्रसिद्धी आली आहे, पण तिथबी <clears throat> नावाचं जे गाव आहे ते या काळू वॉटरफॉलचं बेस विलेज आहे आणि इथून तुम्हाला फक्त 2 किलोमीटरचा ट्रेक करावा लागतो. त्यामुळे तुमचा ट्रेक हा खूप खूप सारा सोपा होऊ शकतो. तर त्यामुळे कधी पण तुम्ही येणार तर तिथबी गावामध्ये या. मगाशी मी बोलल्याप्रमाणे की आज आहे 23 सप्टेंबर सोमवार, म्हणजेच वीक डे, आणि त्यातल्या त्यात आपण अर्ली मॉर्निंग कुठल्याही ट्रेकची सुरुवात करतो. तर सकाळचे 10 वाजले होते आणि त्यामुळे इथे सावरणे गावातही नाही आणि तिथबी गावातही नाही मला कुठल्याच प्रकारचा चेकपोस्ट अजून तरी लागलेला नाही आहे. पण मी बऱ्याच साऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की टू व्हीलरसाठी पार्किंग चार्जेस 20 रुपये, फोर व्हीलरसाठी 50 रुपये आणि <clears throat> large vehicle असतील 17 सीटर वगैरे तर त्यासाठी 100 रुपये अशी पार्किंग तुम्हाला पे करावी लागते. आणि तसंच पुढे आल्यानंतरून म्हणजे तिथबी गावाच्या सेंटर पॉईंटला तिथे महाराष्ट्र सरकारचे कर्मचारी असतात जे तुमच्याकडून पर व्यक्ती फी म्हणून 30 रुपये आकारतात. तर अजून आपल्याकडून तुर्तास तरी कुठलीही फी आकारली गेली नाही आहे. बहुधा जर आपण परत जाणार आणि त्यावेळेस ते कर्मचारी आलेले असतील तर आपल्याला ती फी पे करावी लागेल, तर मी तेही तुम्हाला सांगेल.
अशक्य सुंदर सह्याद्री.
थितबी गावातून 2 किलोमीटरचा हा ट्रेक पूर्ण करण्यासाठी तुम्हाला साधारण 2 तास द्यावे लागतील, कारण की पहिला जो 1 तास आहे 1 किलोमीटरचा तो इझी आहे, फक्त रिव्हर क्रॉसिंग आहे. पण त्याच्या पुढे खरी जर्नी चालू होते आणि चढाई चालू होते. मग त्याच्यामुळे काय होतं, तो जो आपला 1 किलोमीटरचा ट्रेक आहे तो खूप जास्त वाटू लागतो, पण ॲक्च्युअल 2 तासाचा हा ट्रेक आहे. काळू वॉटरफॉलबद्दल बोलायचं झालं तर काळू वॉटरफॉलचं जे ओरिजिन आहे ते हरिश्चंद्रगड आहे. हरिश्चंद्रगडावरून तो खिरेश्वर मार्गे आपल्याला आत्ता इथे तिथबी गावाच्या पायथ्यामधून तो दिसतो आणि आपण आता त्याच्याजवळ जाणार आहोत. तर 1200 फूटवरून कोसळणारा हा धबधबा आहे आणि हा 1200 फूटवरून कोसळत असताना 5 टप्प्यांमध्ये किंवा 5 लेयर्समध्ये कोसळतो. 1, 2, 3, 4, 5 अशा त्या वाकड्या तिकड्या लेयर्स आहेत, मी त्याही तुम्हाला दाखवेल. आणि इथून जो मला नजारा दिसतोय समोर, म्हणजे लेन्समध्ये बघायचं आहे की नजाराकडे बघायचं आहे याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं आहे, पण थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तुम्हालाही मी लवकरच हा नजारा दाखवणार आहे. आपण काळू वॉटरफॉलला भेट देण्यासाठी लेट सप्टेंबरचा सीझन निवडण्यापाठीमागे फक्त एकच कारण होतं की बऱ्याच वेळा kaluwaterfall हा प्रचंड पावसामुळे बंद असतो, कारण की इथे जेव्हा कधी वरती पाण्याचा प्रवाह वाढतो तेव्हा इथले स्थानिक लोक महाराष्ट्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसोबत मिळून एक निर्णय घेतात आणि काळू वॉटरफॉलची एंट्री बंद ठेवतात. तर त्यामुळे आपण लेट सप्टेंबरला व्हिजिट देण्याचं ठरवलं, कारण की मग इथे आल्यानंतरून कुठल्याही प्रकारचा आपल्याला बंद नाही भेटला पाहिजे त्यासाठी. सध्या आपल्या ट्रेकला 1 किलोमीटर कंप्लीट झालेले आहेत आणि आपण एका छोट्याशा ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. आणि जर तुम्हाला पाठीमागे दिसत असेल, ऑब्व्हियसली कॅमेरा जस्टिस नाही करत आहे त्या व्ह्यूला, पण आपल्याला काळू वॉटरफॉलचे 2 टप्पे पाहायला मिळत आहेत. सुमारे 1.5 किलोमीटरचा ट्रेक केल्यानंतरून आपल्याला थोडंसं पुढे आल्यानंतरून अशा छोट्या छोट्या हट्स पाहायला मिळतात, जिथे जर तुम्ही स्नॅक्स कॅरी केलं नसेल तर तुम्हाला इथे स्नॅक्स माफक दरात मिळू शकते. आज काळू वॉटरफॉलला आल्यानंतरून बऱ्याचशा परराज्यातील पर्यटकांची भेट झाली. हैदराबादवरून आलेत, केरळवरून आलेत, बँगलोरवरून आलेत आणि कर्नाटकवरून आलेत. अशा 4 परराज्यातून इथे पर्यटक आलेत. मला फार आनंद झाला या गोष्टीचा की परराज्यातील पर्यटक महाराष्ट्रात येऊन त्यांना काळू वॉटरफॉलबद्दल एवढी सारी माहिती आहे आणि ते विदाऊट एनी गाईड ट्रॅव्हल करतात. काही काही जी लोकं आहेत जे मित्रामित्रांच्या ग्रुपमध्ये आलेत तर ती लोकं स्वतःच्या स्वतः ट्रॅव्हल करतात. ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि जेव्हा मी मगाशी जी टपरी तुम्हाला दाखवली, हट दाखवली, तर ते दादा मला सांगत होते की काल फॉरेनर पर्यटकसुद्धा आले होते. ही जी भावना आहे ना, ही मी शब्दात व्यक्तच करू शकत नाही की कसं म्हणजे आपल्या सह्याद्रीने आपल्याला एवढं भरभरून दिलं आहे आणि आपणच कुठेतरी ते राखण्यात कमी पडतो का, कधी कधी आपण भेट देण्यासाठी कमी पडतो का, हा विचार मला कायम सतवत राहतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे बोलत असतो. हा जो फॉरेस्ट ट्रेल आहे यामध्ये तुम्हाला अस्वल, हायना आणि विविध प्रकारचे साप तसेच विविध जातीची माकडं तुम्हाला पाहायला मिळतात. तर जर तुम्ही हातामध्ये काही खायचं वगैरे घेऊन असाल तर माकडांपासून सावध राहा. आजूबाजूला चालताना सुद्धा लक्ष देऊन चाला, जेणेकरून आपल्यामुळे कुठल्या तरी प्राण्याला इजा झाली नाही पाहिजे किंवा कुठल्या तरी प्राण्यामुळे आपल्याला इजा नाही झाली पाहिजे. मला बरेच दिवस एक गोष्ट बोलायची होती, ती म्हणजे अशी की मोस्टली फिमेलसाठी मला सांगायला आवडेल की जेव्हा कधी तुम्ही जंगल ट्रेल असते किंवा जंगलातून ट्रेक असतो तर तेव्हा प्लीज कुठल्याही प्रकारचा परफ्यूम लावून येऊ नका. कारण की काय होतं, मधमाशा वगैरे आपल्या आजूबाजूला सतत गुंगत असतात आणि त्याचबरोबर आहे ना दुसरे प्राणीसुद्धा असे असतात की ज्यांना संदिग्ध वास आल्यानंतरून ते आपल्याजवळ येतात. मग कधीकधी ते डेंजरस ठरू शकतं, कारण की कधी जर वाईल्ड ॲनिमल आलं तर तो आपल्यावरती अटॅकही करू शकतो. सो प्लीज बी अवेअर आणि या गोष्टीची नक्की काळजी घ्या. गॉड्स व्हॅलीमध्ये स्थित असलेल्या काळू वॉटरफॉलला पोहोचण्यासाठी 2 वेळा रिव्हर क्रॉसिंग करावी लागते. पहिली रिव्हर क्रॉसिंग अगदी सोपी आहे. फार फार तर आपल्या गुडघ्याने एवढं पाणी, कधीकधी जास्तच पावसाचा प्रवाह झाला तर मग गुडघ्यांपर्यंत पाणी येतं. पण दुसरी जी आहे त्यासाठी तुम्हाला झीप लाईन क्रॉस करूनच यावं लागतं. सो अशा 2 मेजर वॉटर क्रॉसिंग आहेत, रिव्हर क्रॉसिंग आहेत आणि ती जी रिव्हर आहे ती काळू रिव्हर या नावानेच ओळखली जाते. ही जी नदी तुम्हाला दिसते या नदीचा प्रवाह पावसाळ्यामध्ये म्हणजे पीक मान्सूनमध्ये खूप जास्त असतो आणि त्यामुळे इथले जे स्थानिक लोकं आहेत ती त्या झाडाला, म्हणजे जे पाठीमागे तुम्हाला ते झाड दिसतंय त्या झाडाला आणि इथे माझ्या बाजूला असलेल्या एका झाडाला ते लोकं रस्सी बांधतात आणि तिथून तुम्हाला झीप लाईनच्या मार्फत 50 रुपये प्रति व्यक्ती, म्हणजे 50 रुपये जाण्याचे आणि 50 रुपये येण्याचे, असे 100 रुपये प्रति व्यक्ती ते चार्जेस घेतात आणि तुम्हाला सेफली नेण्याचं आणि सेफली आणण्याचं कामही ते लोकं करतात. सध्या या काळू नदीच्या पाण्याचा प्रवाह फार कमी आहे, त्यामुळे आपण ती इझिली बाय वॉकिंग क्रॉस करणार आहोत.
जेव्हा कधी आपण कुठल्याही भागात फिरत असतो आणि आपल्याला रिव्हर क्रॉसिंग करायची गरज पडते, रिव्हर क्रॉसिंग केल्यानंतर शूजमध्ये साठलेल्या पाण्यामुळे आपल्या पायाला ओलावा लागतो. तो जर घालवायचा असेल तर एक छोटीशी ट्रिक सांगतो. जिथे कधी तुम्हाला दुसरी रिव्हर लागेल किंवा छोटंसं वॉटर क्रॉसिंग लागेल, त्याच्यामध्ये 5 मिनटं पाय असे आतमध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून पाय पुन्हा एकदा नॉर्मल टेम्परेचरवरती येतात आणि त्याचा ओलावा पूर्णपणे नष्ट होतो. याने काय होतं, बोटं टोचत नाहीत, म्हणजे शूज चावत नाही आणि आपली जी म्हणजे ट्रेकिंग असते ती खूप इझी होऊन जाते. आपण जेव्हा कधी सह्याद्रीमध्ये येतो तेव्हा अपघातांबद्दल बोलत असतो. तर आज काळू धबधब्याला आलो आहे आणि अपघातांबद्दल बोललो नाही असं होणार नाही. तर इथे जे दोन बहुचर्चित अपघात आहेत तर त्यांना मी एक्सप्लेन करतो. पहिला व्यक्ती जो होता तो हैदराबादचा होता आणि तो वाहून चालला होता. तर त्याच्यासोबत असलेल्या एका मित्राने त्याला हात दिला आणि पुढे जाऊन तो बुडाला आणि जो हैदराबादचा जो म्हणजे तो जो व्यक्ती होता जो पहिला बुडणार होता त्याने कमानीला पकडून स्वतःचा जीव वाचवला, पण जो वाचवायला गेला होता तर तो नाही राहिला. दुसऱ्या अपघाताबद्दल बोलायचं झालं तर एक व्यक्ती होती, ती नदीमध्ये म्हणजे काळू नदीमध्ये पोहण्यासाठी गेली आणि जी स्क्रीनवरती तुम्हाला नदी दिसते तर त्याचा त्याला अंदाज आला नाही आणि ती खूप खोल होती. म्हणजे जेव्हा मी इथे गावकऱ्यांशी बोललो तर तेव्हा गावकरी सांगत होते की त्या नदीचा अंत काय आहे हे अजूनही आम्हाला समजलेलं नाही आहे. आणि ती जी व्यक्ती बुडाली होती ती 8 दिवसांनी तब्बल वरती आली होती फुगून. म्हणजे इतकं भयानक ह्या गोष्टी अपघाताच्या सह्याद्रीमध्ये होत असतात. तर ज्या गोष्टीबद्दल आपल्याला माहिती नाही आहे, ज्या जागेबद्दल आपल्याला जास्त माहिती नाही आहे, तर त्या जागेसोबत प्लीज असं म्हणजे खेळ करण्याचा प्रयत्न करू नका. आपण घडलेल्या अपघातांबद्दल बोलतोच आहे तर अजून एक गोष्ट ॲड करतो की इथे जी मी फुटेज तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय तो ह्या ट्रेकचा लास्ट पॉईंट आहे. तर प्लीज तुम्ही या ट्रेकच्या म्हणजे या लास्ट पॉईंटच्या पुढे ट्रेक करण्याचा प्रयत्न करू नका. ते तुमच्यासाठी खूप धोकादायक असू शकतं, स्पेशली पावसाळ्याच्या वातावरणामध्ये, कारण की ते दगडं सगळे ओले झालेले आहेत. आपल्याला दिसायला डोळ्यांनी दिसतात ते दगडं आहेत, पण ती खरंच ओली झालेली आहेत. तर माझी तुम्हाला एक विनंती असेल की तो लास्ट पॉईंट आहे, त्याच्या पुढे तुम्ही ट्रेक अजिबात करू नका. काळू नदी पार केल्यानंतर काळू नदीच्या तळकाठी उभं राहिल्यावर आपल्याला काळू धबधब्याचे 3 लेअर आता नजरेस पडत आहेत आणि आपल्याला त्या मार्गावरून तिथे जो मार्ग आहे त्या मार्गावरतून पुढे पुढे चालत जायचं आहे. म्हणजे आपण काळू धबधब्याच्या खाली जाऊन पोहोचणार आहोत.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे। बाहर से लगती कड़वी कड़वी, अंदर से मीठी पुड़िया रे। रेले पे रेला है, हर दिन ही मेला है, नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये देखो रे, दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे। तारा रा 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 रा, तारा रा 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 रा, दा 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 रा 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 रा। गंगा की उछाल 80 का ये घाट देखो रे, देखो रे, मेरी नजर से भारत की सौगात देखो रे। नदियों की धारा भी है और उनका संगम भी, थोड़ी थोड़ी खुशियां हैं, थोड़ा थोड़ा गम भी। चेले का चेला है जिन पे ना देला है, मौज मजे सीना जोरी की खुददारी की दुनिया ये देखो रे, दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे। पाप और पुण्य की उड़ती यहाँ चिड़िया है, जैसा कर्म तेरा वैसी दिखती ये दुनिया है। नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये, मौज मजे सी नाजोरी की खुदारी की दुनिया ये। डांट टपट की जातानी की सहज सहज भी दुनिया ये।
इथे येण्यामध्ये फार कसरत झालेली आहे. फार चढाईचा रस्ता होता, तुम्ही पाहिलं म्हणजे हा डायरेक्ट ॲडव्हान्स लेवलचा ट्रेक होऊन गेला. मला माहिती नव्हतं की एवढा ॲडव्हान्स लेवल असेल, मला वाटलं होतं मॉडरेट लेवलचा ट्रेक असेल. पण इथे आल्यानंतरून इथे बसण्याच्या पाठीमागचं कारण असं की फर्स्ट टाईम लाईफमध्ये ट्रेक वगैरे केल्यानंतरून मला वोमिटिंगसारखं फील व्हायला लागलं, तर त्यामुळे इथे आराम केला. पहिल्यांदा व्ह्यू घेतला आहे, इथे मी पोचलो आहे, तिथून मला व्ह्यू क्लिअर दिसतो आहे आणि हा लास्ट पॉईंट आहे याचा. तर थोडंसं वोमिटिंगचं वातावरण हलकं झालं की मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
ती पहिली लेअर, ही दुसरी लेअर, ही तिसरी लेअर, ही चौथी लेअर आणि पाचवी लेअर अगदी छोटीशी आहे, ती खाली आहे त्यामुळे ती दिसत नाही. आशा आहे मित्रांनो की तुम्हाला ब्युटी शॉट्स आवडले असतील आणि जर आवडले असतील तर प्लीज एक लाईक करा, कारण की खूप मेहनतीने मी हे शॉर्ट्स कव्हर करतो. आणि असा हा 3 टप्प्यांमध्ये कोसळणारा माझ्या पाठीमागूनही दिसतोय, ब्युटी शॉट्समध्येही दिसला. हा जो कालू आहे या कालूसोबत आपला हा लास्ट ट्रेक आहे आणि यानंतर हा पुन्हा एकदा गावाला जातोय.
ते येत नाही ना रे काय.
पण याला मी आश्वासन दिलं आहे की मी तुला जेव्हा कधी परराज्यात जाईल तर तेव्हा घेऊन जाईल. त्यालासुद्धा म्हणजे राईडची आणि असं ट्रॅव्हलिंगची आवड आहे, तर आहे चांगला पार्टनर आहे. कधीकधी वेडासारखा करतो, पण आता मामाचं पोरगं आहे म्हटल्यावर ॲडजस्ट करावं लागेल, पण त्याला घेऊन जाईल मी. तर पुन्हा कधीतरी हा आपल्या चॅनलवर दिसण्याची शक्यता आहे. लाजतोय थोडाफार, बट चालायचं. सो विथ that seat मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, ब्युटी शॉट आवडला असेल, माझं एक्सप्लेनेशन, माझं स्टोरी टेलिंग, माझं नॅरेशन सर्व काही आवडलं असेल. तर भेटूयात पुढच्या कुठल्या तरी गावामध्ये, शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा कुठल्या तरी परराज्यामध्ये. तोपर्यंत बाय.